एकोणीसशे नव्वदच्या दशकातला काळ गाजवणारी, आपल्या सौंदर्याने अभिनयाने भुरळ घालणारी, नेहमी चर्चेत असणारी आणि जिच्या नावाभोवती सातत्याने एकच चर्चेचा जाळ उभा राहील, कधी छोटा राजनशी तर कधी अंडरवर्ल्ड डॉनसोबत रिलेशनशिपमध्ये असल्याच्या चर्चा झाल्या. हे केवळ चर्चाच राहिल्या, मात्र या अभिनेत्रीने कायम लोकांच्या मनाला भुरळ घातली. ती अभिनेत्री आता एका नव्या रूपात चित्रपटाच्या नाही तर जगाच्या पडद्याआड वावरताना पाहायला मिळणार आहे. त्या अभिनेत्रीचं नाव आहे ममता कुलकर्णी. हीच ममता कुलकर्णी आता श्री यमाई ममता नंदगिरी या नावाने ओळखली जाणार आहे. नक्की काय झालं, तिचा बॉलिवूडचा प्रवास कसा होता, बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. उत्तर प्रदेशातल्या prayagraj इथं कोट्यवधी साधू एकत्र आले ते maha kumbh मेळाव्याच्या निमित्ताने. या मेळाव्यात आलेल्या साधूची एक वेगळी ओळख आहे, मात्र या कोटींच्या गर्दीत एक SADHVI आता आपली वेगळी ओळख निर्माण करणार आहे, ती म्हणजे ममता कुलकर्णी. आता ती बॉलिवूडची अभिनेत्री राहिली नाही तर आखाड्यातली SADHVI बनली आहे. भगवी कपडे घालून आता ती उपासना करताना पाहायला मिळेल. किन्नर आखाड्यात ममता आता पुढचा काळ व्यतीत करणार आहे. मात्र या आखाड्यात प्रवेश करताना ममताला बरीच परीक्षा द्यावी लागली. मात्र किन्नर आखाड्याने ममताला नवीन ओळख दिली आहे. ती ममता नंदगिरी या नावाने संन्यास घेताना तिने गंगेत पवित्र स्नान केलं आणि नंतर तिचा पट्टाभिषेक करण्यात आला. पट्टाभिषेक करून ममताने किन्नर आखाड्यात प्रवेश केला आणि ममताची बनली ममता नंदगिरी. या आधीची ममता कुलकर्णीची बॉलिवूडमधली ओळख काय होती पाहूयात. ममता कुलकर्णीची सुरुवात झाली ती म्हणजे वक्त हमारा है एकोणीसशे त्र्याण्णव या चित्रपटातून. क्रांतवीर एकोणीसशे चौऱ्याण्णव, करण अर्जुन एकोणीसशे पंच्याण्णव, सबसे बडा खिलाडी एकोणीसशे पंच्याण्णव, आंदोलन एकोणीसशे पंच्याण्णव, बाजी एकोणीसशे शहाण्णव, चायना गेट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव यासारख्या व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी हिंदी चित्रपटांमध्ये ती दिसली आहे. आणि छुपा रुस्तम एक म्युझिकल थ्रिलर दोन हजार एक, आशिक आवारा एकोणीसशे त्र्याण्णव मधील तिच्या अभिनयाने तिला Lux new face of the इयरसाठी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. राकेश रोशन दिग्दर्शित ब्लॉकबस्टर करण अर्जुनमध्ये कुलकर्णीने सलमान खानसोबत काम केलं होतं. कभी तुम कभी हम या चित्रपटात दिसल्यानंतर तिने चित्रपटसृष्टी सोडली. एका पाठोपाठ एक हिट सिनेमे देऊन ममता कुलकर्णी यशस्वी अभिनेत्री झाली होती, पण त्याच काळात तिचं करिअर धोक्यात आलं. ती वादांची शिकार झाली होती. तिने कन्नड, तामिळ, तेलुगू, बंगाली आणि मल्याळम भाषेतही काही चित्रपट केले. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये तिने स्टारडस्ट मॅगझिनला टॉपलेस फोटो दिले होते. नव्वदच्या दशकात इतका बोल्ड फोटोशूट करणं तिच्या अंगलट आलं होतं. तिच्या फोटोवरून देशात गहजब माजला होता. ममताचे हे न्यूड फोटो ब्लॅकने विकले जात होते, पण हेच बोल्ड फोटोशूट केल्यामुळे ममताला पंधरा हजाराचा दंड भरावा लागला होता. ममताच्या या फोटोवरून इतकं वादंग उठलं की लोकांनी रस्त्यावरून उतरून आंदोलने केली होती. ममताला जीवे मारण्याच्या धमक्याही दिल्या जात होत्या.
मागची ओळख काहीही असली तरी आता ममता कुलकर्णीचा चित्रपटाला काळ विस्मृतीत जाणं शक्य नाही. आजची नवीन ओळख ममताची मागची कारकीर्द पुसून टाकतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र ममता कुलकर्णीची आता यमाई ममता नंदगिरी झाली आहे हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. ममता कुलकर्णी SANYASI कशी बनली हा जरी चर्चेचा विषय असला तरी राहिलेलं उत्तरार्ध तिने आता सगळ्या गोष्टींचा त्याग करून जगायचं ठरवलंय. या भूमिकेत तिला बॉलिवूडमधली प्रसिद्धी नसली तरी मनाच्या पडद्याआड तिने SANYASI पात्राची भूमिका साकारली आणि ती भूमिका जगायला आता ममता कुलकर्णी जात आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.